अंजलीताई, तू खूप छान बोललीस. तू जे सरांनी पुस्तक लिहिले त्याच्यावर बोललीस. च्या शुभ हस्ते पुस्तक प्रकाशित झाले, त्या म्हणजे मनीषा अनिल राठोड, माजी मुख्यमंत्री, की त्यांनी आपले मनोगत व्यक्त करावे.
मित्रांनो, माझे नाव मनीषा राठोड. मी वर्ग नववी शिकते. आज मी माझ्या शाळेत आज मी अ, मला प्रमुख पाहुणे म्हणून तुम्ही मला बोलवलात म्हणून मी तुमचे खूप खूप आभार मानते. अ, सरांनी अ, इथं इ- सरांनी जे सर सर जे काम करतात ते आमच्यासाठी खूप खूप छान आहे, कारण की सर आमच्या आमच्या म्हणजे ही शाळा पण माझीच आहे. अ, आमच्या शाळेत सर मी जेव्हा होते तेव्हा खूप उपक्रम राबवायचे, तेव्हा मला खूप आ, इ- इतका आनंद मला वाटायचा. तसंच आज पण सर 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 तुम्हाला पण खूप आनंद होत असेल. सरांनी सगळ्यात पहिले इथं आनंदेरो झाड हे अ, हे आनंदेरो झाड, गुरुजी तू मला आवडला, मग गुरु मुला गुरुजीवर प्रेम करणारी मुले आणि टिप टिप टीपकागद बालमनाचा हा इतके पुस्तकं या शाळेत आम- म्हणजे अ, या शाळेत येऊन लिहिलेत. सरा म्हणजे स जे या पुस्तकात सगळं आमचे आमचेच नावं, सगळे अनुभव या शाळेतले आहेत. अ, काल मी म्हणजे सरांनी ज्या दिवशी आम्हाला पुस्तक दिले त्या दिवशी मी तो पुस्तक वाचला, अ, गुरुजीवर प्रेम करणारी मुले. तो पुस्तक मला इतका आवडला कारण की ते प्रसंग खरं खरोखरच अ, मी अनुभवले आहेत. जसे की अ, साधना, ती माझी व- म्हणजे क्लास फ्रेंड होती. ती अ, तिचा अ, तो अनुभव मी म, मी माझ्या डोळ्यानं बघितला आहे, कारण की तिचा तो अ, तिचा तो लखन इतका म्हणजे त्याच्यावर इतका प्रेम करायची ती, कारण तो इतका क्यूट होता, म- म्हणून मला तो पुस्तक खूप आवडला. इतके बोलून माझे दोन शब्द संपवते.